रुद्र मंत्र का उचित उच्चारण।
नुकत्याच झालेल्या या गीतासाठी गणेश भाऊ जगताप यांच्यातर्फे दोनशे रुपये, मुकेश सेठ अग्रवाल यांच्यातर्फे शंभर रुपये, गणेश मामा साबळे विश्वस्त गणपती संस्थान यांच्यातर्फे शंभर रुपये, आशा गणेश साबळे माजी सरपंच राजूर यांच्यातर्फे दोनशे रुपये, प्रकाश बापू ठोंबरे यांच्यातर्फे शंभर रुपये, यश गारमेंट सतीश कदम यांच्यातर्फे शंभर रुपये, सतीश अप्पा दारुवाले यांच्यातर्फे शंभर रुपये, ज्ञानेश्वर टेपले चांदाई टेपली शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अध्यक्ष यांच्यातर्फे शंभर रुपये, दत्तामामा भूमकर यांच्यातर्फे पाचशे रुपये, Bhagyashree trading company trading company Rameshwar Nagwe यांच्यातर्फे शंभर रुपये, पंडित ठोंबरे पळसखेडा ठोंबरे यांच्यातर्फे दोनशे रुपये, लीलावती हॉस्पिटल डॉक्टर दीपक पडोळ यांच्यातर्फे शंभर रुपये, प्रभुसेठ कडवणे सरपंच यांच्यातर्फे शंभर रुपये, शिंदे हॉस्पिटल शिं शिंदे हॉस्पिटल व प्रसूतीगृह यांच्यातर्फे शंभर रुपये, नारायण पाटील पवार भावी सरपंच चांदा यक्को यांच्याकडून दोनशे रुपये, Vishal agro agency and Vishal colour paints यांच्यातर्फे शंभर रुपये, नारायण पवार समर्थक गणेश पालोदे यांच्याकडून पन्नास रुपये, मुन्ना सेठ शेखावत माजी सरपंच लोणगाव यांच्यातर्फे शंभर रुपये. धन्यवाद.